जय शिवराय मंडळी, मी तुमची गॉसिप गर्ल RJ Vaishnavi तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते only on Smile FM 90.8 radio station Akluj. Khanderi किल्ला. मंडळी, खांदेरी किल्ला हा महाराष्ट्राच्या सागरी इतिहासात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. अरबी समुद्रात वसलेला हा जलदुर्ग म्हणजे मराठा नौदल साम्राज्याचे प्रतीक. शिवकालीन इतिहास, किल्ल्याचे वास्तुशास्त्र आणि त्याचे पर्यटन महत्त्व यामुळे खांदेरी किल्ला हे अनेक पर्यटकांसाठी आकर्षणाचे केंद्र बनले आहे. खांदेरी किल्ला महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात अलिबागपासून सुमारे 20 किलोमीटर अंतरावर समुद्रात स्थित आहे. हा किल्ला मुंबई हार्बरच्या दक्षिणेस साधारणतः 5 किलोमीटर अंतरावर अरबी समुद्रात एका बेटावर वसलेला आहे. खांदेरी व थळ यांच्या मधोमध उंदेरी हा किल्ला आहे व खांदेरीच्या दक्षिणेस कुलाबा जलदुर्ग आहे. पूर्वी थळ येथे खुबलडा नावाचा एक भुईकोट होता, मात्र तो आता नष्ट झाला आहे. मंडळी, मुंबईपासून समुद्रामार्गे खांदेरी 17 किलोमीटरवर आहे, तर अलिबागपासून 9 किलोमीटरवर आहे. मूळ बेट 2.5 किलोमीटर लांब व 800 मीटर रुंद आहे. ब्रिटिश खांदेरी उंदेरीस हेनरी व केनरी असे म्हणत. कधी कधी खांदेरीचा उल्लेख कुंद्रा अथवा कुंद्री असाही केला गेला आहे. 1852 साली ब्रिटिशांनी खांदेरी किल्ल्यावर दीपस्तंभाची उभारणी केली, कारण मुंबई बंदरापासून प्रवास करणारी जहाजे खांदेरी व उंदेरीच्या आसपासच्या खडकांवर आदळून फुटत होती. 1866 साली त्याहूनही मोठा दीपस्तंभ खांदेरी येथे उभारला गेला. किल्ल्यातील प्रेक्षणीय स्थळे म्हणजे तटबंदी, बुरुज, वेताळ मंदिर, हनुमान मंदिर, वेतोबा मंदिर, पाण्याच्या टाक्या व काही तोफा सुद्धा किल्ल्यावर आजही उभ्या आहेत. तटरक्षक दलाच्या अखत्यारीत किल्ला येत असल्याने किल्ला पहावयाचा असल्यास पूर्व परवानगी घ्यावी लागते. किल्ल्यावरील वेताळ मंदिर हे किनाऱ्यावरील अनेक भाविकांचे श्रद्धास्थान असल्याने अनेक जण दर्शनासाठी खांदेरी बेटावर येत असतात. मंडळी, हा अतिशय सुंदर देखना खांदेरी किल्ला तुम्ही पाहिला आहे का? म्हणजे ह्या किल्ल्याचं वर्णनच एवढं देखणं आहे, एवढं सुंदर आहे की हा किल्ला प्रत्यक्षात किती देखणा असेल हे मी तर काही केल्या इमॅजिन करू शकत नाही. यासाठी मला स्वतःला खांदेरी किल्ल्याला भेटच द्यावी लागेल. मंडळी, शिवकाळात खांदेरी किल्ल्याचे महत्त्व मुंबईवर लक्ष ठेवण्याच्या दृष्टीने महत्त्वाचे होते, कारण या किल्ल्याच्या उत्तरेस सरळ रेषेत मुंबई आहे. त्या काळी सिद्धी व इंग्रज यांचा घरोबा होता, कारण इंग्रजांना मोगलांच्या मुलुखात व्यापार करणे गरजेचे होते व सिद्धी हा मोगलांचा मांडलिक असून मराठ्यांचा शत्रू होता. महत्त्वाचे म्हणजे समोरासमोर असलेले खांदेरी व उंदेरी हे दुर्ग अनुक्रमे मराठे व ब्रिटिशांच्या ताब्यात होते. त्यामुळे या दोन किल्ल्यांच्या परिसरात उभय सैन्यात अनेक चकमकी होत असत. खांदेरीच्या इतिहासात डोकावून पाहिले असता आपल्याला बरीच माहिती मिळते. 1678च्या ऑक्टोबरमध्ये मराठ्यांनी पुन्हा एकदा जंजिऱ्यावर तोफा डागल्या. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना हे कळून चुकले की सिद्दी मराठ्यांच्या मुलुखांमध्ये मुंबई मार्गे हल्ला करतात. याचे कारण त्यांना इंग्रजांनी मुंबई बंदरात दिलेला थारा होय. त्यामुळे त्यांनी इंग्रजांना परत एकदा तंबी दिली आणि सिद्दीवर वचक ठेवण्यासाठी अरबी समुद्रातील खांदेरी हे मोक्याचे बेट काबीज केले. खांदेरी बेट काबीज केल्यानंतर मायनाक भंडारी व दर्या सारंग यांनी माती व दगड यांची मजबूत भिंत बेटाभोवती बांधण्यास सुरुवात केली. पण सिद्दीला हे खपले नाही. त्याने आपले आरमार खांदेरी येथे नेऊन खांदेरीवर तोफ गोळ्यांचा वर्षाव सुरू केला. मराठ्यांचे खांदेरीवरील वर्चस्व हे इंग्रजांना सुद्धा धोकादायक होते, कारण हे बेट मुंबईच्या समोर असल्याने मुंबईवर लक्ष ठेवण्यासाठी मराठ्यांना सोयीचे होते. म्हणून परत एकदा खांदेरी ताब्यात घेण्यासाठी इंग्रजांनी खांदेरीवर काही जहाजे घेऊन हल्ला केला. या मोहिमेचे नेतृत्व केगविन आणि गेप नामक कप्तानांकडे होते आणि डोवर आणि रिव्हेंज ही इंग्रजांची जहाजे तैनात केली गेली होती. या जहाजांनी खांदेरीवर मुंबईच्या दिशेने हल्ला केला तेव्हा मराठ्यांच्या सैन्याची कुमक चौलवरून खांदेरीवर धाडली गेली. यामध्ये डोवर हे जहाज मराठ्यांच्या हाती लागून कॅप्टन गेप ठार झाला. खांदेरी किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी काबीज केला आणि इंग्रजांना मराठ्यांचे खांदेरीवरील वर्चस्व अतिशय धोकादायक वाटले, कारण हे बेट मुंबईच्या समोर असल्यामुळे मुंबईवर लक्ष ठेवण्यासाठी मराठ्यांना सोयीचे होते. म्हणून खांदेरी ताब्यात घेण्यासाठी इंग्रजांनी खांदेरीवर हल्ले चालू केले, ज्यामध्ये डोवर आणि रिव्हेंज ही दोन जहाजे त्यांनी तैनात केली आणि या जहाजांनी खांदेरीवर मुंबईच्या दिशेने हल्ला केला. जेव्हा मराठ्यांच्या सैन्याची कुमक चौलवरून खांदेरीवर धाडली गेली, यामध्ये डोवर हे जहाज मराठ्यांच्या हाती लागून कॅप्टन गेप हे ठार झाले. दोनच दिवसांनी मराठा आरमाराने पुन्हा एकदा इंग्रजांवर हल्ला केला. स्वतः केगविनने तक्रार केली होती की मराठ्यांची गलबते चलाख असल्याने आपली लढाऊ गलबते कुचकामी ठरतात. यानंतर सिद्धीचे आरमार इंग्रजांना येऊन मिळाले आणि खांदेरीवर दोघांच्या सैन्याने मिळून तोफा डागल्या, पण मराठ्यांच्या सैन्याने दोघांच्याही आरमारांचा अक्षरशः धुव्वा उडवला. मात्र सिद्दीबरोबर एकत्रित लढून आपण खांदेरी जिंकून घेतला तरी सिद्दी आपणास तो न देताच स्वतःच्याच ताब्यात ठेवणार आहे, हा सिद्दीचा डाव इंग्रजांच्या लक्षात आल्यावर इंग्रजांनी खांदेरीचा नाद सोडून दिला. मंडळी, मराठी साम्राज्याच्या छोट्या बखरीत या लढाईचे वर्णन अतिशय सुंदररित्या केले आहे. मराठी साम्राज्याच्या छोट्या बखरीत खांदेरी किल्ल्याच्या लढाईचं वर्णन केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. दौलत खान, मायनाईक भंडारी व दर्या सारंग यांच्याकडे आरमारचा सुभा होता. ते खांदेरीच्या किल्ल्याचे काम बघत होते.
त्यांच्यावर सुरतेहून याकूब खान व सिद्धी बहलोल आपापले फौज सरंजामनिशी धावून आले. जंजिरा किल्ल्यातील पोलाद खान यांना सामील झाला. इंग्रजांकडील सरंजामही त्यांच्या कुमकेसी आला. बंदरावर आले. त्यांची व यांची लढाई झाली. दौलत खान मारला. आरमारची तारांबळ झाली. शिकस्त होता हार हबशी यासी खांदेरी दिली नाही. छत्रपती संभाजी महाराजांनी जेव्हा जंजिरा किल्ल्याभोवती सेतू उभारण्याचे काम सुरू केले त्यावेळी त्यांनी 5000 माणसे या कार्यास लावली. 800 वार रुंद आणि 30 वार खोल असणारा खंदक दगड, कापूस गाठोडी टाकून रस्ता तयार करण्यात आला. मात्र हसन अली खानने मराठ्यांच्या ताब्यातले कल्याण जिंकून घेतल्याने छत्रपती संभाजी महाराजांना ही मोहीम दादाजी प्रभू देशपांडे यांच्याकडे सोपवून रायगडी यावे लागले. जंजिऱ्याला मराठा सैन्याचा वेढा पडला असताना सिद्धीची काही जहाजे मुंबई बंदरात आली. तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या खांदेरी येथील आरमाराला ती जहाजे ताब्यात घेण्याचे आदेश दिले. मंडळी बघा, छत्रपती शिवाजी महाराज यांचाच इतिहास आजपर्यंत आपण जाणून घेतलाय, परंतु यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा देखील तितकाच वाटा आहे हे आपल्याला आज पाहायला मिळतंय. आणि म्हणून आपण हा छोटासा प्रयत्न करतोय की आपला इतिहास हा आपल्या प्रत्येक येणाऱ्या पुढच्या पिढ्यांना समजायला हवा आहे आणि त्या इतिहासाची, त्या बलिदानाची जाणीव हे प्रत्येक भारतीयाला, प्रत्येक मावळ्याला असायला हवी आहे. मंडळी, 1735च्या दरम्यान बाजीराव पेशवे यांनी सरखेल मानाजी आंग्रे यांना राजमाची, कुलाबा, खांदेरी व कोयली जिंकून घेण्यास मदत केली आणि आंग्रे बंधू यांच्यामधील वाद सोडवण्याकरता संभाजी आंग्रे व मानाजी आंग्रे यांना अलिबाग येथे नवेदर बोलीला बोलावून तह करून घेतला. संभाजी आंग्रेस सरखेल पद व मानाजी आंग्रेस वज्रात माब किताब देऊन कुलाबा किल्ला त्यांच्या स्वाधीन केला. पुढे 1799 मध्ये बाबूराव आंग्रे यांनी हिराकोट ताब्यात घेऊन मानाजी, कान्होजी आणि जयसिंग यांना पकडले. यानंतर सकवारबाईने आपले पती जयसिंग यांच्या मदतीस जाऊन खांदेरी किल्ला काबीज केला. जयसिंग यांचे दोन पुत्र पुण्यास पळून गेले आणि काही माणसे मदतीस घेऊन परत आले. बाबूराव यांनी नंतर खांदेरीस वेढा दिला, पण त्यात त्यांची माणसे मारली गेली. मंडळी, बाबूरावांना खांदेरी किल्ला जिंकून घेणे हे अवघड होते, कारण तो जयसिंगांची पत्नी सौकारबाईंकडे होता. मात्र जयसिंग बाबूराव यांच्या ताब्यात होता. जमेची बाजू असल्याने बाबूराव यांनी सौकारबाईंना सांगितले की जर खांदेरी आम्हाला द्याल तर जयसिंगास सोडेन. तेव्हा सौकारबाईने खांदेरी किल्ला बाबूरावांच्या ताब्यात दिला. मात्र बाबूरावांनी जयसिंगास सोडून न देता ठार मारले व सौकारबाई आणि इतरांना कैद केले. यावेळी जयसिंगांचा मोठा मुलगा मुंबईस पळून गेला. खांदेरी परिसरात घडलेल्या इतिहासाला शेकडो वर्षे झाली, मात्र या मध्ययुगीन रंजक इतिहासाच्या सांज सावल्या आजही या परिसरात गेल्यावर पाहावयास मिळतात. अष्टागाराच्या कुठल्याही किनाऱ्यावरून खांदेरी व उंदेरी या दोन जलदुर्गांचे होणारे दर्शन आल्हाददायीच असते. त्यामुळे अष्टागार परिसराची सफर काढण्याचा बेत भविष्यात केल्यास खांदेरी व उंदेरी ही दुर्गजोडी पाहण्याचा नक्की प्रयत्न करा. मंडळी, या किल्ल्याची अनेक वैशिष्ट्ये आहेत, अनेक गोष्टी पाहण्याजोग्या आहेत.
परंतु खांदेरीला भेट द्यायचीच आहे तर खांदेरी किल्ल्यावर पाहण्यासारखं काय काय आहे हे आपण जाणून घेऊयात. मंडळी, किल्ला संपूर्णपणे दगडी असून मजबूत तटबंदी आहे. किल्ल्यावर बुरुज, तोफा, विहीर आणि प्राचीन दीपगृह देखील आहेत. समुद्रातून जाणाऱ्या जहाजांवर नजर ठेवण्यासाठी याचा उपयोग होत असे. येथील दीपगृह म्हणजेच लाईट हाऊस आजही कार्यरत आहेत आणि भारतीय नौदलाच्या देखरेखीखाली आहेत. आता इथे जायचं कसं, तर अलिबाग किंवा मांडवा जेटीवरून बोटने खांदेरी किल्ल्यापर्यंत जाता येते. मुंबईहून मांडवा फेरी सेवा उपलब्ध आहेत. हवामान आणि समुद्राच्या लाटांवर अवलंबून बोटी सेवा चालू किंवा बंद असतात. शक्यतो पावसाळ्यामध्ये तुम्ही कोणत्याही जलदुर्गाला भेट देण्यासाठी जाऊ नका. इतिहासप्रेमी, अभ्यासक आणि पर्यटकांसाठी हे ठिकाण रोमांचक आणि माहितीपूर्ण आहे. समुद्राच्या मध्यभागी किल्ला पाहणे ही एक अनोखी अनुभवसंपन्न यात्रा ठरते. खांदेरी आणि उंदेरी किल्ले बघण्यासाठी मार्गदर्शक व नौका विहार सेवा उपलब्ध आहेत. आणि जसं मी म्हणते की कोणत्याही ऐतिहासिक स्थळाला भेट देताना सोबत एक गाईड म्हणजेच मार्गदर्शक असायलाच हवा आहे, जेणेकरून तो त्या ठिकाणाचा इतिहास आपल्याला सांगेल आणि फक्त जायचंय आणि किल्ल्यावरती फिरून यायचंय, फेरफटका मारून यायचंय असं न करता आपण त्या किल्ल्याचा इतिहास, जाज्वलंत इतिहास जाणून घेऊयात असं मला वाटतं. खांदेरी किल्ल्याचा इतिहास आपल्याला थेट 12व्या शतकात घेऊन जातो आणि तिथपासून ते आजपर्यंत खांदेरी किल्ला कसा घडला, खांदेरी किल्ल्याने काय काय पाहिलं आहे, कोणकोणती युद्ध पाहिली आहेत, कोणकोणते राजे सम्राट पाहिले आहेत, हे सर्व काही जाणून घेतलं. मंडळी, जर तुम्हाला खांदेरी किल्ल्याला भेट द्यायची आहे तर काही महत्त्वाच्या सूचना तुम्हाला लक्षात ठेवाव्या लागतील. समुद्रातील हवामान पाहूनच खांदेरी किल्ल्याला भेट देण्याची योजना तुम्हाला ठरवावी लागेल. पाण्याची सोय नसल्याने आपले पाणी व खाण्याचे पदार्थ सोबत न्यावेत, परंतु तिथे जाऊन पाण्याच्या रिकाम्या बाटल्या किंवा खाण्याच्या पदार्थांच्या कॅरी बॅग्स असतील किंवा मग चिप्स, बिस्किटचे रॅपर्स असतील ते तिथं टाकू नका. आपण खांदेरी किल्ल्याला भेट द्यायला जातोय ना की तिथे कचरा करायला जातोय. तिथे ज्या ज्या ठिकाणी डस्टबिन दिसतील त्या त्या ठिकाणी आपला जो काही केर असेल, जो कचरा असेल तो टाका, परंतु इतरत्र तुम्ही खाल्लेला किंवा पाणी पिलेल्याचा जो काही कचरा आहे तो अजिबात टाकू नका आणि त्या किल्ल्याचं पावित्र्य अजिबात खराब करू नका. मंडळी, पर्यावरणाचा सन्मान ठेवत स्वच्छता ही राखायलाच हवी आहे. योग्य कपडे आणि पादत्राणे परिधान करावीत, जेणेकरून तुम्हाला गड चढताना किंवा किल्ल्यावरती फिरताना कोणतेही प्रॉब्लेम येणार नाहीत. आणि एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची आहे, ज्याप्रमाणे आपण नाईट क्लबला जाताना नाईट क्लबचेच कपडे घालतो, त्याचप्रमाणे अशा पवित्र ठिकाणी जाताना आपले कपडे, आपली वेशभूषा देखील तितकीच पवित्र असायला हवी आहे. कारण आपण तिथे कुठेही डान्स करायला जात नाहीये किंवा तिथे कुठलाही नाईट क्लब नाहीये, त्यामुळे कपडे परिधान करताना थोडंसं जागरूक मनाने परिधान करा. मंडळी, खांदेरी किल्ला हा केवळ एक ऐतिहासिक स्थळ नाही, तर तो शिवकालीन नौदल पराक्रमाची साक्ष देणारा जलदुर्ग आहे.
अकल्पित समुद्रदृश्य, ऐतिहासिक महत्त्व आणि वास्तुशैलीमुळे खांदेरी किल्ला हे ठिकाण एकदा तरी अवश्य भेट देण्यासारखे आहे. आणि म्हणून कोणत्याही गडकिल्ल्यांना भेट देताना आपण त्या किल्ल्याच्या पावित्र्याला कुठेही धक्का लावणार नाही याची खात्री, याची जाणीव ही प्रत्येक भारतीयाला असायला हवीच आहे. जय शिवराय.